पाया पडताना घेतलाय जय कदम. तर आता आपण मंदिरात देवीचं दर्शन घेतलं आणि आता हा आजूबाजूचा परिसर. इकडे जे आहे हे फुलपाखरांसाठी राखून ठेवलेलं रान आहे, रान म्हणा जंगल म्हणा. तसेच इथून ते जो दिसतोय पॉईंट तो कास पठाराचा रोड आहे, किती जवळ. आणि मंदिराचा परिसर इतका स्वच्छ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गावात असलं तरी खूप एक शांतता, मंत्रमुग्ध करणारी शांतता आहे. तसेच आजूबाजूला इथे मोरांचे, मोर लांडोर यांचे आवाज येतात ओरडलेल्याचे, त्याच्यामुळं सुट्ट्यांमध्ये सुद्धा ते पाहण्यासाठी सुद्धा लहान मुलं वगैरे यांची गर्दी असते रानात मोर लांडोर पाहायला. आणि सगळा डोंगराळ भाग आहे आजूबाजूला चहूबाजूला. मंदिराच्या समोर छान अशी दीपमाळ आहे. मंदिराच्या समोर आजूबाजूला टुमदार घरं, तसंच हा जो शेतीचा भाग आहे त्याच्यामुळे आणखीन मंदिराचा परिसर आता उन्हाळ्याच्या दिवस असल्यामुळे हिरवाई नाही आहे, पण तरीसुद्धा एक आपण कल्पना करू शकतो की पावसाळ्यात वगैरे किती छान दिसत असेल. नाही म्हटलं तरी गाई वासरं म्हैसी यांना इथं चाऱ्यासाठी सोडलेलं आहे. आजूबाजूला हा छान असा, आणि शिवाय गावातली टुमदार घरं, नाही म्हटलं तरी सातारचं दर्शनसुद्धा इथून होतं आहे. जसं अजिंक्य तारावरून वगैरे जो पॉईंट दिसतो तसा इथून सुद्धा पॉईंट दिसतो आहे सातारचं दर्शन. आणि मंदिराचं परत एकदा आपण बघूया परिसर. मंदिराचा परिसर खूप छान भव्य दिव्य आहेच, मंदिराचं सुशोभीकरण वगैरे, पण लहान मुलांना खेळायला वगैरे हे जे आहे बांधकाम. आम्ही सहजच आलो होतो आज दर्शनासाठी, मग म्हटलं हा व्हिडिओसुद्धा आपण संधी सोडायला नको म्हणून मग हा व्हिडिओ केला. कसा वाटला मला नक्की सांगा. महादरे येथील पिसाई देवीचं दर्शन आणि मंदिर परिसर.